नमस्कार, मी धनंजय सानप, the Agrowon शोमध्ये तुमचं स्वागत. 2023 खरीप हंगामातील सोयाबीन कापसाच्या 5000 रुपये अनुदानासाठी शेतकऱ्यांना आधार eKYC करणं आवश्यक आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी कृषी कार्यालयाशी संपर्क करून eKYC करावी असं आवाहन कृषी विभागानं 26 सप्टेंबर रोजी केलं आहे. 29 सप्टेंबर रोजी अनुदान शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती जमा होण्याची शक्यता आहे. त्यामुळं शेतकऱ्यांनी eKYC करून घ्यावी. 96 लाख शेतकऱ्यांपैकी 68 लाख शेतकऱ्यांनी आधार संमतीपत्र कृषी विभागाला दिले आहेत. पण 25 सप्टेंबरपर्यंतच्या आकडेवारीनुसार 21 लाख शेतकऱ्यांची आधार eKYC अजूनही बाकी असल्याचं कृषी विभागानं सांगितलंय. शेतकऱ्यांनी आधार eKYC केली नाही तर अनुदानापासून शेतकरी वंचित राहतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी eKYC करून घ्यावी. आता ही eKYC तुम्ही तुमच्या मोबाईलवर सुद्धा करू शकता. मोबाईलवरून आधार eKYC नेमकी कशी करायची आहे तेच तुम्हाला पटकन सांगणार आहे या व्हिडिओतनं. सोपी पद्धत आहे, फक्त एक एक स्टेप फॉलो करा. तर सुरुवात करूयात. आता तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही गुगल ओपन करा. ओपन केलं, मग आता सर्चमध्ये scagridbt.mahait.org type करायचं आहे. ते केलं. आता याची लिंक तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा दिलेली आहे. आता हे जे काही तुम्ही वेबसाईट टाकली आहे ती सर्च करा. आता तुमच्या स्क्रीनवर वेबसाईट ओपन होईल. वेबसाईट ओपन होण्यासाठी थोडा वेळ लागतो, कारण या वेबसाईटचं सर्व्हर डाऊन आहे. मागच्या 3-4 दिवसापासून या वेबसाईटचं सर्व्हर डाऊन असल्यामुळे कुठलीही प्रक्रिया पुढे लवकर जात नाही, त्यासाठी थोडासा वेळ लागतोय. वेबसाईट ओपन झाली की कोपऱ्यात तुम्हाला लॉग इन आणि डिस्बर्समेंट स्टेटस असे दोन ऑप्शन दिसतील. त्यातल्या डिस्बर्समेंट स्टेटसवरती या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. आता एक नवीन पेज तुमच्यासमोर ओपन होईल. त्यामध्ये डिस्बर्समेंट स्टेटसमध्ये आधार कार्ड नंबर टाकायचा आहे, खाली कॅप्चाचा कोड सुद्धा टाकायचा आहे. तुम्ही ते स्क्रीनवर पाहू शकतायत. आता इथं आपल्याला ऑथेंटिकेशन टाईप समोर दोन ऑप्शन आहेत. एक आहे OTPचा आणि दुसरा आहे बायोमेट्रिकचा. आपण OTPचा ऑप्शन निवडलेला आहे, कारण बायोमेट्रिक हा CSC सेंटरसाठी दिलेला ऑप्शन आहे. त्यामुळं आपण मोबाईलवरून करतोय, त्यामुळे आपण OTP हा ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. जसं की आपण इथं केलेलं आहे. OTP ऑप्शनवर क्लिक केलं की समोर एक तुमच्या मेसेज येईल. मेसेज काय असेल तर if user exist in database and Aadhaar number is updated then your OTP will send to your registered mobile number. म्हणजेच काय, तर तुमचं नाव यादीत असेल आणि तुमचा आधार नंबर अपडेट असेल तर तुमच्या रजिस्टर मोबाईलवर एक OTP पाठवला जाईल, असा हा मेसेज असेल. आता हा मेसेज आल्यानंतर या मेसेजच्या खाली ओके हा ऑप्शन तुम्हाला दिसेल, त्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार नंबरशी लिंक असलेल्या मोबाईल नंबरवर त्यानंतर एक OTP पाठवण्यात येईल. हा OTP आला की तुम्ही एंटर OTPच्या रकान्यात OTP टाकायचा आहे. गेट डाटावरती त्यानंतर क्लिक करायचं आहे. क्लिक केलं की स्क्रीनवर मेसेज येईल, OTP verified successfully. त्याच्या खाली ओकेवर क्लिक करा, थोडा वेळ वाट पहा, मग तुमची eKYC पूर्ण झाली असेल.
तर तुमच्यासमोर एक पेज ओपन होईल. त्यामध्ये तुमची पर्सनल माहिती दिसेल, जसं की तुमचं नाव काय आहे, गाव काय आहे याची माहिती दिसेल. तुम्ही ती स्क्रीनवरही पाहू शकता. त्याखाली ई पीक पाहणीच्या डिटेल्स तुम्हाला दिसतील. त्यामध्ये तुमचं नाव, गाव, तालुका, जिल्हा, क्षेत्र, खाते क्रमांक, गट क्रमांक याची संपूर्ण माहिती दिलेली असणार आहे. तसंच तुम्हाला क्षेत्रानुसार किती अनुदान मिळणार आहे त्याची माहिती देखील तुम्हाला इथे पाहता येणार आहे, ती तुम्ही पाहू शकतायत. या भागात eKYCची नोंदणी कोणी केली आहे, तुम्ही स्वतः केली असेल तर तिथं सेल्फ असं दाखवण्यात येईल. कोणत्या तारखेला केली आहे ते सुद्धा इथं दाखवण्यात येणार आहे आणि OTP न केली आहे की बायोमेट्रिक न केली आहे याचीही माहिती तुम्हाला इथं पाहायला मिळेल. हे सगळं तुमचं eKYC पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला हे पाहता येणार आहे. जसं की इथं तुम्ही पाहू शकता माझी eKYC पूर्ण झालेली आहे. आता बरेच जण असंही म्हणतील की सगळ्या शेतकऱ्यांना मोबाईल म्हणजे स्मार्टफोन्स वापरता येत नाहीत, तर ज्या शेतकऱ्यांना मोबाईलवरून eKYC करता येणार नाही अशा शेतकऱ्यांनी कृषी सहाय्यकाला संपर्क करावा. कृषी सहाय्यक त्यांच्या लॉग इनमध्ये उपलब्ध सुविधेद्वारे संबंधित खातेदाराच्या आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर येणाऱ्या OTPच्या माध्यमातून eKYC करतील. दुसरं म्हणजे सेवा सुविधा केंद्रात सुद्धा तुम्ही ही eKYC जाऊन करू शकता, म्हणजे CSC सेंटरमध्ये eKYC करता येऊ शकते असंही कृषी विभागानं सांगितलेलं आहे. तर अशा पद्धतीनं KYC तुम्ही करू शकता. आता तुम्हाला यामध्ये काही अडचण येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा आणि माहिती उपयोगाची वाटली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवा, जेणेकरून सोयाबीन कापूस अनुदानापासून शेतकरी वंचित राहू नयेत. या माहितीसोबत मी तुर्तास इथेच थांबतोय. मी दररोज संध्याकाळी 6 वाजता ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलवर शेती आणि शेतकऱ्यांच्या हिताचे मुद्दे घेऊन येत असतो. त्यामुळे तुम्ही अजूनही ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत पाठवण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा भेटू, तोवर तुम्ही तुमची आणि तुमच्या जवळच्या माणसांची काळजी घ्या.